निफाड उगावंरोड येथील संगमेश्वर हौसिंग सोसायटी समोरील अतिक्रमण काढावे यासाठी अमरण उपोषण. गेल्या 8 वर्षापासून संगमेश्वर हौसिंग सोसायटी समोरील अतिक्रमण काढण्यासाठी सोसायटीचे सदस्य सोसायटीचे चेअरमन व व्हाईस चेअरमन यांच्या विरुद्ध जाऊन लढा देत असून आतापर्यंत त्यांना काही पदरात पडले नाही. सोसायटीची जागा ही सर्व सदस्य यांचा अधिकार असून तो सगळ्यांना मिळत नाही. चेअरमन व व्हाईस चेअरमन पर्यंत मर्यादित असून असा आरोप बाकी सदस्य यांचे म्हणणे असून सोसायटी समोरील अतिक्रमण पूर्णतः काढून टाकावे. जिल्हाधिकारी यांनी आदेश देऊनही स्थानिक प्रतिनिधी यांचा दबाव आहे असा सोसायटीचा सदस्य बोलत असून न्याय कधी मिळेल यासाठी संगमेश्वर हौसिंग सोसायटीचे सदस्य 15 ऑगस्ट 2024 पासून अमरण उपोषणात बसले असून यात जीवितहानी झाल्यास नगरपंचायत मुख्याधिकारी व नगराध्यक्ष सदस्य जबाबदारी असेल असे सोसायटीचे सदस्य यांचे म्हणणे आहे. लवकरात लवकर अतिक्रमण काढावे असे सर्व सदस्यांचे या ठिकाणी म्हणणे आहे. Maharashtra Satbara News प्रतिनिधी निफाड.
बंगल्यांनी जो आमचा कॉलनीचा ओपन स्पेस होता तो पुढच्या 6 बंगल्यांनी बळकून घेतलेला आहे आणि त्या ठिकाणी पक्के बांधकाम करून गाळे बांधलेले आहे. कलेक्टरचे आदेश असताना हे केराची टोपली दाखवून सीओ साहेब काही करत नाही किंवा राजकीय पोटी काहीही करू शकत नाही असं त्यांनी दिलेले आहे. आम्ही एवढे जण उपोषण करू राहिले तरी अजून कोणताही निर्णय घेऊ शकत त्यांना या कारवाई कधी करणार? आम्ही आता 8 वर्ष झाले, कधी कारवाई होईल या विषयाने आज आम्ही बसलेलो आहे. तरीही त्यांचा कोणताही निर्णय योग्य नाही. आज देतो, 10 दिवसांनी देतो, 15 दिवसांनी देतो, 30 दिवसांनी देतो, हेच चालू आहे.
20 वर्ष झाले.
आज या गोष्टीला 20 वर्ष झाले आहे तरीही कोणतीही कारवाई होत नाही. आता म्हणतात कारवाई करून नुसते अशा 30-40 नोटीस आमच्याकडे झालेल्या आहे. त्या फक्त तिथं नवीन जे गाळे झाले त्यांचे भाडे घेऊन हे यांना सीओंना किंवा कोणाला पुरवत असतील हे सांगता येत नाही. त्याच्यामुळे यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी ही आमच्या सर्व सदस्यांची इच्छा आहे. आणि टाउन मुख्य जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा नोटीस दिली असताना यांच्यावर कारवाई का होत नाही? संगमेश्वर हौसिंग सोसायटी 12 बंगले, 12 बंगले यांचा ओपन स्पेस पुढच्या 6 बंगल्यांनी स्वतःच्या खाजगी मालमत्तेत म्हणजे दुकाने टाकून त्यांनी स्वतः बळकून घेतलेलं आहे. त्यांना चेअरमन व व्हाईस चेअरमन यांनीच अतिक्रमण केलेले असल्यामुळे कोणतीही कारवाई होऊ नये असं त्यांनी इथे लेटर दिलेलं आहे. आता याच्यावर आम्ही काय करावे?
स्थानिक प्रतिनिधी कोणी आलं होतं इथं?
स्थानिक प्रतिनिधी फक्त आम्हाला सांगता माघार घ्या, हे घ्या, आम्ही तुमच्या बरोबर आहे. फक्त कोणतीही कारवाईला ते समोर जात नाही. सगळे नगरसेवक येऊन भेटता, आम्ही आहे तुमच्या पाठीशी, आम्ही आहे, फक्त कोणतीही कारवाई होत नाही. आता हे नगरसेवकावर विश्वास ठेवा का नाही हे आता हे झालेलं आहे. सर्व नागरिकांना एकच आहे की आपल्या तिथला ओपन स्पेस असेल तर तो बघा आणि कारवाई करायला त्यांना लागा. नगरसेवकांना निवडून देण्याच्या पहिले त्यांना सांगावं की तुम्ही या ओपन स्पेसच्या करणार असेल तरच तुम्हाला आम्ही निवडून देऊ.